सावद्यातील गांधी चौकातील गणपतीच्या ठिकाणी छान डेकोरेशन. रिद्धी आणि सिद्धी छान गोल गोल फिरताय आणि समोर पाणी ठेवून त्याच्या आजूबाजूला वानरांची रामसेतू बांधणारी सेना यांचा सुंदर देखावा साकारला आहे. गणपतीची मूर्ती ही अतिशय उंच आहे. आडव्या वायरींमुळे तो पुढे जाऊ शकत नाही, त्यामुळे उंच बांबू घेतात आणि त्यांनी वायरी वर करतात, त्यामुळे गणपती पुढे जातो.